शिर्डी पोलिसांच्या पथकानं रात्रीच्या सुमारास पोहेगाव येथून अवैध वाळू वाहतूक करणारा हायवा डंपर पकडला असून एकास ताब्यात घेण्यात आले. याबाबत अधिक माहिती अशी की पोहेगाव येथील एटीएमच्या तपासणीकामी शिर्डी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पी वाय कादरी आपल्या सहकाऱ्यांसमवेत एटीएम तपासणीसाठी गेले असता उभ्या असलेल्या पोलीस वाहनाला वाळू तस्करांच्या सहा टायर हायवा डंपरनं कट मारत बेदरकारपणे पुढे निघून गेला. यावेळी सदर वाहनावर हिरवे कापड बांधले असल्यानं पोलिसांना संशय आला आणि त्यांनी सदर वाहनाचा पाठलाग करत त्याला ताब्यात घेतलंय. यातील एक जण लागलीच पसार झाला असून दुसऱ्याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. सदर प्रकरणात पोलिसांच्या वाहनाला मोठा अपघात होण्याची शक्यताही होती. त्यामुळे प्रसंगावधान राखत सहाय्यक पोलीस निरीक्षक कादरी यांनी वाहनाचा पाठलाग करत कारवाई करत रितसर गुन्हा नोंदवला आहे. एम एच सतरा सी व्ही अठ्ठावीस बारा क्रमांकाचा हा डंपर वाळूनं भरलेला होता, तसेच नवा कोरा दिसत आहे. याचबरोबर कुणालाही कळू नये म्हणून त्यावर हिरवा रंगाचं कापड देखील बांधून वाळूची ही चोरी आणि वाहतूक होत असल्याचं उघड झालंय. वाणी नामक एका इसमाच्या मालकीचा हा हायवा असून पोलीस त्याचाही शोध घेत आहेत. अपघातानं का होईना चोरांची चोरी पकडली गेल्यानं रात्रीच्या सुमारास चोरटी वाळू तस्करी होत असल्याचं उघड झालंय. त्यामुळे जरी लोकसभा निवडणुकीमध्ये यंत्रणा व्यस्त असली तरी वाळू चोरांवर आमची नजर राहणार असल्याचं शिर्डी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांनी म्हटलंय. एस नाईन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.